5 महिन्यापूर्वी कोलकात्यातील आरजी मेडिकल कॉलेज आणि मेडिकलमध्ये घडलेलं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजलं. 9 ऑगस्ट 2024ला एका ट्रेनी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्याची घटना घडली होती. या प्रकरणात संजय रॉयला हा आरोपी दोषी आढळला. त्यामुळे संजय रॉयला फाशी देण्यासाठी देशव्यापी आंदोलन करण्यात आलं होतं. आरोपी संजय रॉयला सबळ पुरावे सापडल्यामुळे कठोर शिक्षा दिली जाईल अशी शक्यता दर्शवण्यात येत होती. शनिवारी 18 जानेवारीला कोलकात्यातील सियालदह कोर्टानं संजय रॉयला दोषी ठरवून त्याला सोमवारी शिक्षा देण्याचं म्हटलं होतं. यामुळे संजय रॉयला कोणती शिक्षा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यानुसार सोमवारी सियालदह कोर्टात सुनावणी पार पडली. त्या प्रकरणात आरोपी संजय रॉयला कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पण महिला डॉक्टरवर निर्घृणपणे अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुरुवातीपासूनच होत होती. या संदर्भात सीबीआय आणि पीडिता यांच्या कुटुंबाकडून फाशीची शिक्षा व्हावी यासाठी कोर्टात प्रयत्न केले गेले. पण तरीही कोर्टाने जन्मठेपेचाच निकाल करून नाराजी व्यक्त केली जाते. कोर्टाकडून असा निकाल हा का देण्यात आला असे सवाल आता उपस्थित होत आहेत. कोर्टात आरोपीला जन्मठेपेची शिक्षा का सुनावली? दोन्ही बाजूस कोर्टात असा युक्तिवाद करण्यात आला आणि संजयला फाशी न देण्यामागचं नक्की कारण काय सांगितलं जातंय हे.